सरकारने सणासुदीच्या काळात जी एस टीमध्ये मोठी सवलत दिल्यानंतर modi सरकारने आता आणखी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. काय आहे ही घोषणा, किती लोकांना या योजनेचा लाभ मिळणार, पात्रता काय असणार, कोणकोणते कागदपत्रे यासाठी लागणार, सर्व काही जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्यासाठी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत अवश्य बघायचा आहे व चॅनलवर जर पहिल्यांदाच आलेले असाल तर चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करून घ्यायची आहे. चला तर मग अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. केंद्र सरकारने प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पंचवीस लाख मोफत L P G connection वितरित करण्याचा निर्णय घेतला आहे. तुम्हालाही या योजनेअंतर्गत मोफत गॅस कनेक्शन मिळवायचे असेल तर संपूर्ण प्रक्रिया जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. पंतप्रधान narendramodi यांनी आपल्या पहिल्या कार्यकाळात उज्ज्वला योजनेची सुरुवात केली. आता सरकारने या योजनेच्या विस्ताराला परवानगी दिली असून या अंतर्गत आता आणखी पंचवीस लाख महिलांना मोफत L P G connection वितरित करण्यात येणार आहे. केंद्र सरकारने दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पंचवीस लाख नवीन L P G connection देण्यास मंजुरी दिली आहे. सरकारच्या या निर्णयानंतर उज्ज्वला कुटुंबातील सदस्यांची संख्या दहा कोटी साठ लाखांवर पोहोचणार आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत सरकार प्रत्येक गॅस कनेक्शनवर दोन हजार पन्नास रुपये खर्च करणार आहे. यामध्ये लाभार्थी महिलांना मोफत L P G cylinder, gas stove, regulator मोफत दिले जाणार आहे. सरकार L P G gas सिलेंडरवर तीनशे रुपये अनुदान देखील देत आहे. L P G gas cylinder फक्त पाचशे त्रेपन्न रुपयेमध्ये मिळत आहे. या योजनेअंतर्गत महिलांना L P G gas cylinder आता फक्त पाचशे त्रेपन्न रुपयेमध्ये मिळत आहे. गरीब कुटुंब, अनुसूचित जाती आणि जमाती समुदायातील प्रौढ महिला, ज्यांच्या घरात L P G connection नाही अशा महिला या योजनेसाठी पात्र असणार आहे. आवश्यक कागदपत्र यासाठी आधार कार्ड, रेशन कार्ड, पत्त्याचा पुरावा, पासपोर्ट फोटो आणि बँक पासबुक आवश्यक असणार आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ तुम्हाला मिळाला का? मिळाला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा व जर मिळाला नसेल तर कोणत्या कागदपत्राच्या कमतरतेमुळे तुम्हाला या योजनेचा लाभ मिळाला नाही हे देखील कमेंटमध्ये अवश्य कळवा व व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.